काकड आरती ब्रह्म चैतन्य नाथा, स्वामी चैतन्य नाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण सोमवार ते शनिवार श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या परंपरेतील साखरखेर्डा येथील संत परमपूज्य श्री प्रल्हाद महाराज यांचे श्री देविदास अमृत मोहरील लिखित संक्षिप्त चरित्राचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. सन एकोणीसशे सदुसष्टच्या चैत्र महिन्यात जालन्याला राम मंदिरात रामजन्मोत्सव सुरू होता. अष्टमीच्या दिवशी परगावीची बरीच मंडळी रामनवमी उत्सवासाठी आली. त्यात नायगावचे वामनराव नायगावकर सहकुटुंब या उत्सवास आले होते. त्यांची मुलगी रमाबाई हट्टेकर ह्यासुद्धा पतीसमवेत या उत्सवास आल्या होत्या. त्या मारुतीचा हट्टा या गावात राहत असत. या गावी समर्थ स्थापित मारुतीचे मंदिर आहे, म्हणून या गावाला मारुतीचा हट्टा असं म्हणतात. या मारुतीच्या हट्ट्याहूनही बरीच मंडळी या उत्सवास आली होती. त्यात काही मंडळी महाराजांची अनुग्रहित होती, तर काहींना रामनवमीच्या दिवशी अनुग्रह घ्यायचा होता. या हट्ट्याहून माळी समाजातील बाबाराव पिटोळे हे आपली पत्नी व दहा वर्षाच्या मुलीसह या उत्सवास आले होते. रामनवमीच्या दिवशी या सर्व मंडळींचे अनुग्रह झाले. रामजन्मोत्सव अतिशय उत्साहात व महदानंदात साजरा झाला. सायन उपासनेनंतर रात्री गोड भजन होऊन अकराच्या सुमारास ही सर्व मंडळी झोपण्यास गेली. रात्री साडे अकरा बाराच्या सुमारास बाबारावच्या या दहा वर्षाच्या मुलीचा गळा मिळून आला व तिला घशाचा खूप त्रास होऊ लागल्यामुळे ती सारखी रडू लागली. तिला दूध पाणी वगैरे काहीच पिता येईना. दूध पाणी सर्व तोंडातून बाहेर पडू लागले. त्यामुळे ते दोघेही अत्यंत घाबरले व त्यांनी वामनराव नायगावकर, त्यांच्या पत्नी रमाबाई हट्टेकर वगैरे सर्व मंडळींना उठवले. त्या मुलीला घटसर्प झाल्याची लक्षणे दिसू लागली. तेव्हा ही सर्व मंडळी घाबरली. वामनराव लगेच श्री महाराजांकडे गेले व त्यांनी श्री महाराजांना ही गोष्ट सांगितली. श्री महाराज लगेच त्या मुलीजवळ आले व मुलीला पाहून तिच्या आईला म्हणाले, बाई, काळजी करू नकोस, रामराय पाठीशी आहेत, ते सर्व व्यवस्थित करतील बरं. महाराज मंदिरात आले. पुजाऱ्याने नुकतेच अंग टाकले होते. महाराजांनी त्याला उठवलं व म्हणाले, बाळ, हातपाय धुवून सोवळं नेस, मंदिर उघड आणि रामाजवळ काही प्रसाद वगैरे असेल तर पहा.
तेव्हा पुजारी म्हणाला, महाराज, मी आत्ताच रोजच्याप्रमाणे रामरायाच्या सिंहासनाचा ओटा चक्क पुसून ठेवला आणि दार लावून बाहेर आलो. त्यामुळे तिथे प्रसाद वगैरे असं काहीच नाही महाराज. महाराज म्हणाले, अरे मी तुला सांगतो, तेव्हा तू मंदिर उघडून रामरायाजवळ काय असेल नसेल ते एकदा बघून तर ये. पुजाऱ्याने महाराजांच्या सांगण्याप्रमाणे सोवळे नेसून मंदिर उघडले व रामाजवळ जाऊन पाहतो तो रामरायासमोर अर्धी मोसंबी होती. मोसंबी पाहून पुजारी तर आश्चर्यचकितच झाला व मनात म्हणाला, जेमतेम तासाभरापूर्वी मी स्वतः रामरायाच्या सिंहासनाचा ओटा साफ करून व व्यवस्थित पुसून ठेवला होता आणि आता ही मोसंबी कुठून आली असेल इथे? त्याने गाभाऱ्याबाहेर येऊन, महाराज, रामरायाजवळ ही अर्धी मोसंबी होती असं म्हणताच महाराज म्हणाले, अरे रामरायाचा प्रसाद आहे तो. ती मोसंबी तू रामरायाच्या पायाला लावून आण. त्याप्रमाणे त्याने ते मोसंबी रामरायाच्या पायाला लावून श्री महाराजांजवळ आणून दिली. महाराजांनी मोसंबी घेतली आणि ती मोसंबी त्या मुलीच्या आईला देऊन म्हणाले, बाई, या मोसंबीचा रस पाज मुलीला, रामराय कृपा करतील बरं का? बाईने मुलीला रस पाजला, तो मात्र त्या मुलीच्या पोटात गेला आणि काही वेळातच तिचा घसा मोकळा होऊन तिला पाणी, दूध वगैरे पिता येऊ लागले. दुसऱ्याच दिवशी ती मुलगी अगदी स्वस्थ झाली. सर्वांनाच अतिशय आनंद झाला. असो. श्री सद्गुरू रामानंद महाराजांच्या चरित्रात मुंबईच्या रामा गोवळ्याची गोष्ट आली आहे. श्री सद्गुरू भक्त रामदास तांबे यांच्या सांगण्यावरून त्याने ग्रंथराज दासबोधाचं श्रवण केलं आणि सद्गुरू कृपेशिवाय तरुणोपाय नाही हे ऐकून सद्गुरूंच्या भेटीचा, दर्शनाचा ध्यास त्याला लागला. तांबेंच्याच सांगण्यावरून सद्गुरूंची भेट व्हावी म्हणून तो अखंड रामनाम जपू लागला. परंतु काही दिवसांनी आजारी पडला तरीही सद्गुरूंच्या दर्शनाचा लागलेला त्याचा ध्यास मात्र कायम होता. याच दरम्यान श्री रामानंद महाराज द्वारकेला जाण्यासाठी म्हणून मालाडला रामदास तांबे यांच्या घरी आले. तेव्हा तांबेंनी रामा गोवळ्याची आपल्या दर्शनाची तळमळ त्यांना सांगितल्यावर श्री रामानंद महाराज त्वरित त्याच्या गृही गेले. त्याने अनुग्रह देण्याची विनंती केली. श्री रामानंद महाराजांनी त्यास अनुग्रह दिला व त्याला अखंड जप करण्यास सांगून महाराज द्वारकेला निघून गेले. रामा गोवळ्याची अनुग्रह घेण्याची इच्छा पूर्ण झाली होती. तो त्याच आनंदात नामस्मरणात धुंद झाला व दुसऱ्याच दिवशी राम नामस्मरण करीत रामस्वरूपी विलीन झाला. आपल्या नित्य उपासनेत असलेल्या सद्गुरू रामानंद महाराजांच्या दोन्ही आरतीमध्ये त्याचे वर्णन आले आहे. दर्शन देशी आर्त गोवळ्या अंती परमपदा आणि मुंबापुरीच्या आर्त गोवळ्या दर्शन मृत समयी. तसाच अंतःकाळ महाराजांच्या कृपेने दुसरबीड येथील सुभानराव यांनी साधला.
साखरखेर्ड्यापासून बावीस मैलावर असणारं व डोंगरपायथ्याशी असलेलं दुसरबीड नावाचं एक छोटंसं खेडेगाव. पूर्वीच्या काळी या गावाच्या भोवताली किर्र असं जंगल होतं. सायंकाळच्या वेळी तेथून बैलगाडीचा प्रवास करणं फार धोकादायक होतं. तेथील वामनराव पटवारी आणि मेहुणकर मास्तर अत्यंत सदाचारी वृत्तीचे असून महाराजांचे अनुग्रहित असल्यामुळे त्यांच्या आग्रहावरून श्री महाराज त्यांच्या या गावात वर्षातून किमान दोनदा तरी येत असत. श्री महाराज गावात आल्याचं कळलं म्हणजे गावातील भाविक लोक महाराजांच्या दर्शनासाठी येत असत. कुणी कुणी श्री महाराजांचा अनुग्रहही घेत. त्यात बऱ्याच वेळा सुभानराव देशमुख नावाचे अत्यंत भाविक व सधन असे सद्गृहस्थही दर्शनास येत असत. हे सुभानराव वकील असून मेहकरला वकिली व्यवसाय करीत व मेहकरलाच राहत असत. ते मेहकरला असताना श्री महाराज मेहकरला आल्याचं कळल्यावर ते मुद्दाम महाराजांच्या दर्शनासाठी येत. सुरुवातीला ते दर्शनास आले म्हणजे श्री महाराज त्यांची चौकशी करीत व दुसरबीडचा समाचार विचारीत असत. असो. साधक हो, परमपूज्य श्री प्रल्हाद महाराजांच्या कृपेने तीर्थस्वरूप सुभानरावांनी रामनामात अंतकाळ कसा साधला हे आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्री राम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते nine four two two eight four three two five three अथवा सुनील दादांच्या nine eight nine two six zero eight four zero one या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्री राम समर्थ.